नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात कापसाला किती भाव मिळाला ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा अमरावती, आवक 55 क्विंटल, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. जिल्हा बुलढाणा जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. जिल्हा चंद्रपूर जात आहे लोकल, आवक आलेली 998 क्विंटलची, किमान दर आहे 6250 रुपये, कमाल दर आहे 7676 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जिल्हा नागपूर जात आहे लोकल, आवक आलेली 470 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7365 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. जिल्हा नागपूर जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 676 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7275 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. जिल्हा वर्धा, आवक आलेली 859 क्विंटलची, किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. जिल्हा वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6270 क्विंटलची, किमान दर आहे 6475 रुपये, कमाल दर आहे 7833 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7225 रुपये. जिल्हा वर्धा जात आहे AKH4 लांब स्टेपल, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. जिल्हा यवतमाळ, आवक आलेली 4900 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7625 रुपये. जिल्हा यवतमाळ जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. जिल्हा यवतमाळ जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 477 क्विंटलची, किमान दर आहे 6950 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील जिल्ह्यांनुसार कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.